नमस्कार, आपण पाहताय सांगली न्यूज. वृद्धेला लुटणाऱ्या दोघा चोरट्यांना केले जेरबंद. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यात असणाऱ्या अंकले या गावातील एका वृद्धेला रस्त्यात अडवून अज्ञात चोरट्यांनी सोन्याचे दागिने लंपास केले होते. त्यातील दोन्ही चोरट्यांना ताब्यात घेण्यात सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला यश आले आहे. याविषयी अधिक माहिती घेतली असता सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने जबरी चोऱ्या करणाऱ्या चोरट्यांवर लक्ष केंद्रित केले होते. त्यानुसार जत तालुक्यातील अंकले येथील रखमाबाई बिरुदेव धुमाळ वय साठ वर्षे या वृद्धेचे शनिवार दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी अंकले ते बाज या रोडवर बिरुदेव बापू ऐवळे वय सत्तावीस आणि मल्हारी आनंदा घोडके वय बावीस दोघेही राहणार वाघमोडे वस्ती रोड बाज तालुका जत या दोन्ही चोरट्यांना ताब्यात घेतले आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील पोलीस हवालदार अमर नरळे आणि अनिल कोळेकर यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून हे दोन्ही चोरटे चोरीचे सोने विक्री करण्यासाठी सांगलीतील दूधगिरणी टेक ते मिरज रोडवर येणार असल्याची बातमी मिळाली. मिळालेल्या बातमीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने या ठिकाणी सापळा रचला. त्यानुसार बिरुदेव ऐवळे व मल्हारी घोडके हे दोघेही एका मोटारसायकलवर त्या ठिकाणी थांबलेले दिसले. पोलिसांनी मिळालेल्या बातमीनुसार या दोघांनाही पळून जाण्याची संधी न देता त्यांच्यावर झडप घालून ताब्यात घेतले व त्यांची अंगझडती घेतली. त्यावेळी त्यांच्या पॅन्टच्या खिशातील पिशवीमध्ये दोन सोन्याचे शिंपले व मनी असा सोन्याचा मुद्देमाल मिळाला. या मुद्देमालांविषयी विचारणा केली असता पाच दिवसांपूर्वी अंकले ते बाज या रोडवर एका वयस्कर जोडप्याला गाडी आडवी मारून त्या वृद्धेच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसकावून घेतल्याची कबुली दिली. तसेच त्यांच्याकडून रुपये चाळीस हजार किमतीचे सोन्याचे दागिने व पन्नास हजार रुपये किमतीची मोटारसायकल असा एकूण नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच सदर गुन्ह्याचा पुढील तपास जत पोलीस करीत आहेत. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.